परिसर अभ्यास 2, घटक स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. प्रश्न 1. आदिलशहाने कोणाला शिवरायांच्या विरुद्ध चिथावले? पर्याय ए शहाजीराजे, बी खंडोजी आणि बाजी घोरपडे, सी निजामशहा, डी मालोजीराजे. उत्तर पर्याय बी खंडोजी आणि बाजी घोरपडे. प्रश्न 2. पुढीलपैकी कोणत्या नातेवाईकांच्या विरोधात शिवरायांना कारवाया कराव्या लागल्या? पर्याय ए बजाजी नाईक निंबाळकर, बी संभाजी मोहिते, सी पर्याय ए व बी, डी यापैकी नाही. उत्तर पर्याय सी पर्याय ए व बी. प्रश्न 3. त्या काळी मोरे कोणत्या प्रदेशाचे जहागीरदार होते? पर्याय ए प्रतापगड, बी तोरणा, सी पुरंदर, डी जावळी. उत्तर पर्याय डी जावळी. प्रश्न 4. जावळीची जहागीर रायगडापासून टिंबटिंब खोऱ्यापर्यंत होती. पर्याय ए कोयना, बी कावेरी, सी कोयना व कावेरी, डी यापैकी नाही. उत्तर पर्याय ए कोयना. प्रश्न 5. जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने कोणता किताब दिला होता? पर्याय ए सूर्यराव, बी चंद्रकांत, सी चंद्रराव, डी बाजीराव. उत्तर पर्याय सी चंद्रराव. प्रश्न 6. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू टिंबटिंब टिंब होती. पर्याय ए वाघाची शिकार, बी वाघाची जाळी, सी वाघाची गुहा, डी वाघाचे जंगल. उत्तर पर्याय बी वाघाची जाळी. प्रश्न 7. दौलतराव मोरे कोणत्या वर्षी मरण पावले? पर्याय ए 1565, बी 1654, सी 1564, डी 1645.
उत्तर पर्याय डी 1645. प्रश्न 8. दौलतराव मोरे यांच्या निधनानंतर शिवरायांच्या मदतीने टिंबटिंब जावळीच्या गादीवर चंद्रराव म्हणून बसले. पर्याय ए यशवंतराव, बी सूर्यकांतराव, सी प्रतापराव, डी चिमणराव. उत्तर पर्याय ए यशवंतराव. प्रश्न 9. जावळीच्या विजयासोबतच कोणता किल्ला स्वराज्यात आला? पर्याय ए सुपे, बी रायरी, सी फलटण, डी राजगड. उत्तर पर्याय बी रायरी. प्रश्न 10. शिवरायांनी भोरप्या डोंगरावर बांधलेल्या नवीन किल्ल्याचे नाव काय ठेवले? पर्याय ए रायगड, बी भोरप्या, सी प्रतापगड, डी तोरणा. उत्तर पर्याय सी प्रतापगड. अशाच व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.